जे आंदोलन सुरू आहे तिथं काल त्यांनी ज्या मागण्या केल्या होत्या त्या मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा झाली याच्यासाठी तिची माहिती मिळते आणि रोड मागण्यांबाबत सकारात्मक आहे म्हणजे तुमच्या बातम्यांबाबत सकारात्मक असं असू शकतं नाही सरकार असं मराठावर अन्याय नाही करू शकत म्हणजे त्यांच्याबद्दल सकारात्मक आणि बाबत नकारात्मक ही भूमिका मराठ्यांच्या बद्दल महाराष्ट्रातल्या सरकार नाही घेऊ शकत कारण आमच्या हक्काचं आरक्षण आहे कारण त्यांना जसं वाटतय की आरक्षण असून सुद्धा आणखीन जास्तीच मिळावं म्हणजे असून सुद्धा जसं वरबडाव वाटतंय ते येवल्याच्या त्या छगून भुजबळ तसं आम्ही वरबडत नाहीयेत आमच्या हक्काच आमच्या नोंदी आहेत आमचं हैदराबादचं गॅजेट आहे सातारा संस्थांचा आहे मराठा आणि कुंबी एक त्र्याऐंशी क्रमांकाला तशा नोंदी सुद्धा आहेत यांच्यासारखं याच्यासारखं आम्ही खात नाही सगळ्या दिनास त्यामुळे सरकार आमच्यावर अन्याय करणार नाही सरकारने जर तसं केलं तर सरकारला मागात पड सरकार जर पुन्हा पहिल्यासारखंच करायला आम लागलं आम्हाला त्यांची गरज आहे त्यांची गरज आहे तर पुन्हा सरकारचे हाल होणार मग आमचा नाविला आहे <गराणीो थीरी> बरोबर ना आमची एकही खोटी नाही तरी तुम्ही त्यांचं ऐकून जाणून बुजून आमच्यावरती काय म्हणते त्याला ती कारवाई करणार कारण जसे केसेस खोट्या केल्या तुम्ही लाखो पोरांवरती मराठ्यांच्या तसे तुम्ही आमच्या नोंदी सापडलेल्या असूनही त्या खोट्या ठरविणार म्हणजे तुम्ही परत त्या ओबीसीच्या येवल्याच्या नेत्या कोण बोलणार आणि मराठीवर अन्याय करणार त्या रद्द करू खऱ्या जरी असल्या तरी आता खरे असले तरी तुम्हीच रद्द करणार आणि कशी असली तरी तुम्ही करणार कारण ओल उभं तुमच जळतंय कारण सरकार तुमचं आहे ना त्यामुळे कसं तुम्ही जळणार पण तुम्ही हे पण करा ना ज्या मंडल कमिशन चौदा टक्के आरक्षण दिले त्यांना जे रूल दिले होते त्या रूलनुसार त्यांनी आरक्षण दिले की नाही ती चौकशी करा आणि त्यांच्यावर कारवाई करा तेही चौदा टक्के रद्द करा त्याच्यावरती पण कारवाई करा मंडल आयोगावरती सुद्धा कारवाई करा दिले चौदा टक्के त्याच्यानंतर ज्या नेत्यांनी दिले ते एकोणीशे ला त्याच्यावरही कारवाई करा तेही सोळा टक्के वर्ष रद्द करा करा ना ते, ते का जमत नाही म्हणजे ते खरं धरता का तुम्ही म्हणजे द्वेष जात आणि जातीवाद हे कोण वाढीत आहे तुम्हीच वाढायला लागले ना आणि परत आमच्या मराठीवर ठपकाट होणार तुम्ही म्हणजे खोड्या तुम्ही करणार आम्हाला तेरा टक्के आरक्षण तुम्ही दिलं तुम्हीच रद्द केलं आता हे दहा टक्के त्याच्या अगोदरच कोर्टात याच्यात का दाखल झाली म्हणजे हे जाणार मग आम्ही बोललो की तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणणार म्हणजे खोड्या तुम्हीच करणार आता आमच्या नोंदी सापडल्या सत्तावन्न लाख प्रमाणपत्र देणार तर ते देण्याऐवजी हो तुम्ही ते रद्द करणार म्हणजे खोड्या तुम्ही करायला लागले आणि का रद्द केल्या असं आम्ही विचारलं मग आम्ही जातीवादी म्हणजे तुम्ही जा कसे वागा तुम्ही कसे वागा म्हणजे नाही का एखाद्या जिल्ह्यात असतं बघा मराठ्याला खूप त्रास द्यायचा आणि कमून दिला आम्ही विचारलं आम्ही जातीवादी आणि तुम्ही आमच्या पार मागं लागा तसं झालं म्हणजे तुम्हीच करो हम करो ते काहीतरी आहे ना कायदा तसं झालं खेळ हे आता तुम्ही सांगताल तेच नसतं मग नाही ऐकलं की तुम्ही जातीवादी आम्हालाच मतदान करा नाही मग जातीवाजी सोपं नाही मग हे तुम्हाला रद्द करणं पेलणार आहे का हे बी पेलणार नाही तुम्हाला आणि तसले फुसके दाबा नका का सांगू मला तरी ते दोन माग कसं झालं काय झालं ते मला माहित नाही मी मराठ्यावर अन्याय होऊ देणार नाही प्रसंगी मला बलिदान द्यायची वेळ आली तरी देईन पण मी भेणार घेणार नाही आणि प्यालायचं फालायचं ते शिकायचं नाही मला मी सामान्य माझ्या करोड मराठ्यांकडून माझा समाज पाठपुरावायला खंबीर आहे या सरकारची आणि माझ्या पाठीशी खंबीर आहे मी समाजाची पाठराखम गोरगरीब समाजाचे मराठीचे पोरं मोठे झाले पाहिजे म्हणून लढतोय माझा समाज एक आला ही यांची लय पोटदुखी प्रचंड पोटदुखी काही नेत्याची पण आहे आणि सरकारची पण आहे हा मराठा एक येत नव्हता एक ये आला मतात रूपांतर जर झालं <laughs> ते यांना मला आठवायचे त्यामुळे त्या धमक्या मला नका शिकू तुम्ही कोणाला काय केले काय तुम्ही रद्द केले मग तुम्हाला सोपं आहे का म्हणजे तुम्ही का। काय चिल्लर समजता काय आमच्या जातीला आतापर्यंत ओबीसी मध्ये आरक्षण देऊ नका यासाठी ठेव तुम्हाला आता हे मोबीच रद्द करा हीच प्रमुख भाग आहे ओबीसी तेच ते कळ ना स्वतःला जातीवादी नाही म्हणायचं याला काय म्हणायचं हा याला काय म्हणता ये हो? ते यांना दोष नाही मला आता काल ते लोक मयच म्हणला मी मीडियाच्या बांधवात ऐकलं ते मग लोक म्हणला ती तू कमून प्रश्न विचारतो बार बार ते मीडियाच्या कोणत्या तरी बांधवलाच म्हणत होता तू कमी विचारतो मला बार बार ते म्हणत होता काहीतरी त्याला तर मी जाणार आहे मय पोर आहेत ते मय फंटर म्हणतो देऊ फंटर म्हणजे काय असतं कोणाला माहित मय लोक आहे म्हणतो देऊ मग याचा अर्थ यांना काय आता बोलून त्याला काय त्या छगन भुजबळला धनगर बांधवात मराठ्यात भांडणं लावायचे हे काम तेव करणार गोर गरीब धनगर बांधवात आणि गोर गरीब मराठ्यात भांडण लावून ते मोकळा होणारे आणि ते घरात बसणार आणि वाद लावणार यांच्या लक्षात ये ना आपण कोणासाठी काम करतो आणि हे वाढायला लागले मी आतापर्यंत एकाही धनगर बांधवाच्या नेत्याला बोललो नाही याचा अर्थ असा नाही की मग त्यांनी काही पण करावं गोर गरिबांच्या मराठ्यातून धनगरात वाद लावायचं काम तेव करायला लागला लोक म्हणून आता त्यांनी जाहीर सांगितलं आणि मी हे तुम्हाला पाच दिवसापूर्वी म्हणून होतो ते पुरस्कार सरकारचे म्हणजे ते सरकारच आहे ना एक दिवस पटण्यासारखी गोष्ट नव्हती त्या दिवशी कारण मला ही खात्रीलायक माहिती मुंबईकडूनच मिळाली होती कि हे दोन चार जण आणखीन ते अवलेव दोन जोडे भेटले आमचे मराठे म्हणायचे त्यांना पहिले कि आमचा आरक्षणाचा तेवढं बघा तेवढं आरक्षण द्या बरं का तर ते भाषण ठोकायचं आम्हाला आम्ही मराठा विरोधी नाही निवडणुका आले की जा मला मराठा विरोधी ठरतेत मला जातीच ठरीत येत असं कस काय होतय पडलग्न बोरखा मोकडा मराठ्यांनी मतदान केलं त्यांनी त्यांच्याच पक्षाचे मराठे हे त्यांना प्रश्न विचारित होते आणि त्यांच्याच पक्षाचे मराठे त्यांना आडवीत होते कि आमचा तेवढा आरक्षणाचा भागा तर खांद्यावर हात ठेवून सांगत होते मी जातीवादी नाही मी तसं नाही मी निवडणुकीला उभं राहिले की जातीवादी तो मग जात काढली जाते आता उघडे पडले की तुमच्या भाषेवर आता आक्षेप घेतला तुमची भाषा खूप खालावत झाली आहे खालच्या वर्गाचं बोलताय शब्द वापरताय असं बघतराव काय म्हणा ही भाषा तुम्ही वापरा त्या भाषेत देऊ शकतो नाही नाही भाषा काय खालची आपण काय खालची काय धनगर बांधवात मराठा बांधवात वाद होऊन ही खालची भाषा आहे ओबीसी बांधवात मराठा बांधवात वाद होऊन ही खालची भाषा आहे खालची भाषा म्हणजे काय आणि त्यावेळे भाऊ तुम्ही जे अभ्यासपीठावर होता त्याच्यावर काय होती समान न्याय करायचं शिका त्या भाऊ आम्ही तुम्हाला मानतो तुमचा सन्मान केलेला आहे प्रत्येक वेळी के, के भाऊ असो ते आणखीन दुसरे पडळकर असो तुम्ही पंधरा जण होतात त्या अभ्यासपीठावर काय होतं छगन होता होतात ते काय होत आहे बहिणीपर्यंत गेले ना वैयक्तिक गेलात ना आणखी आय बहिणी पोच गेलो ना मी तुमच्या कुणाच्या वैयक्तिक जीवनात सुद्धा घुसलात ना तुम्ही आमच्या तुम्ही ज्येष्ठ आहेत तुम्ही समान न्याय करायला पाहिजे किमान सरकार करत नाही तर एक ज्येष्ठ ओबीसीचे नेते या महाराष्ट्राचे तुम्ही एक ज्येष्ठ नेते म्हणून वयान मुठेत या हिशोबानं तरी तुम्ही समान न्याय त्या टायमाला करायला पाहिजे होता त्या टायमाचे भाष्य ध्यानात नाही का तुमच्या वैयक्तिक अहो राजकारण असू नाही समाजकारण असू वैयक्तिक कुणी बोलत नाही एवढं तर ज्ञान मी लहान असून मला हई तुम्ही वैयक्तिक केलात काढा भासण दे कोयत्याने पाये तोडू आम्ही अमुक अमुक करू तुमच्या बापाचा आहे का महाराष्ट्र बघा थोड्या आणि ज्या भाषा आहेत त्या नाही सांगत फक्त मी तुम्ही काढून बघा ती व्यासपीठावर भासणे केलेली शिव्या त्यावेळे भाऊ दिल्यात शिव्या मग तिथं तुम्ही ज्येष्ठ आहेत तुम्ही दोन्ही समाजाला त्यावेळेस सांगायला पाहिजे होतं समोरून खालच्या दर्जाच्या शिवाय नाही येत जरा थांबा ही भाषा नको मी बोललो की खालच्या दर्जा म्हणजे किमान तुम्ही तरी दोन चार जण जे धनगर बांधवांचे ओबीसीचे नेते त्यांनी तरी किमान मराठा द्वेष ठेवू नका सत्य ते सत्य बोला आणि तुम्ही जनतेच्या म्हणून राहा किमान तुम्ही किमान जनतेचे म्हणून राहा मी सल्ला फिल्ला देत नाही पण वयाने कमी जरी असलं तरी सांगतो तुम्ही खऱ्याला खरं खोट्याला खोटं बोलायचं तुम्ही शिका त्यावेळेच्या काय होते त्यात भासण्याला तुम्ही स्वतः होतात तुम्ही नाही दिल्या कधी शिव्या तुमच्या समोर दिल्या मान्य करा मग ते नाव पण कोण कोण आहेत तुम्हाला माहिती शिव्या देणारे ते माहिती आम्ही काय बोललो असं की लगेच तुम्हाला एवढं लागलं तुम्ही जातीकडून ओढायला लागले तुमच्या त्याला नाही सोडू शकत मी हो तुम्ही त्याच्या जवळ जा लांब जा मला नाही देणं घेणं मी त्याला नाही सोडू शकत त्यानेच आंदोलन बसून ओबीसी मराठा तिथून पाठीमाग वाद निर्माण केला आणि आता त्यांनी धनगर बांधवाने मराठा बांधवात वाद उभा करायचं काम छगन भुजबळने केलं ते नाही सुटू शकत तुम्ही त्याच्या कोण राहा नाही ती कोण राहा आमची भूमिका आहे तुम्ही महाराष्ट्रातले ज्येष्ठ असल्यामुळे तुम्ही मराठा आणि ओबीसी या दोन्ही बरोबर सारखा न्याय करावा ही अपेक्षा आहे तुमच्या चार पाच जणांकडून शेवटी तुमची इच्छा पण आम्हाला खालच्या दर्जात बोलले त्यावेळेच काय आम्ही जातीवादी करतो असं तुमचा आरोप मात्र सरांगे पाटील फक्त एका जाती पुरताच विचार करतात मात्र आम्ही चारशे जातींचा विचार करतो असं आम्ही म्हणतात आणि मग जातीवाद कोण करतय सरांगे पाटील की अरे ते म्हणते हे नाही ते बसविलेलं ते सांगतंय फोन करून असं बोलत आहे आम्ही त्याला उत्तर देऊ शकत नाही त्याला विरोधकच मानलेलं नाही कधी मानणार बी नाही त्यांना कोणालाच ते उत्तर द्यायचं काही गरज नाही मला इथं कुठं मी देणार आहे त्यांनी सांगितलं मग लोक ते सांगतंय तिकडून चारशे जाती समजतो इथं माग तेच म्हणायचं ओ ओबीसी रद्द करा ते नोंदी किती वेळेस म्हणलाय मिड्याचे बांधव साक्षीदार आहेत दुसऱ्याच्या तोंडातून करून घेतो त्याला धनगरात गरीब धनगरात आणि गरीब मराठ्यात मारा मारायला लावायचा त्याच काम येते काय म्हणलं कि मी एका जातीचं काम करतो स... अरे मग तुला कळायला पाहिजे एवल्या एवल्या वलेच्या माझा तुला ही गोष्ट कळली पाहिजे तू संविधानाच्या पदावर बसला साडेचारशे जाती तो असले महत्वाचे नाही महाराष्ट्र महत्वाचा आहे तुला संविधान मी शिकू का संविधानाच्या पदार्पातला तू एका जातीचा बोलत होता मराठ्याचं आरक्षण देऊ नका ते रद्द करा आंदोलन उभा करतो होतो आणखीन दोन जोड केली त्यांनी सत्ताधार पालकमंत्री जवळ ठेवले दुवर काही फरक नाही पडणार आम्हाला टायमाला दाखवू आम्ही सुद्धा ती काही दोष देऊन पिक नाही खालचे मोठे मोठ्या तो उतडालाय ना आता आता बघू ना कोण कोण सांगू ना आम्ही आहेच नाही मराठवाड्यामध्ये कुनवीचा एक लाख चाळीस हजार वाटप करण्यात गेल्या नऊ महिना मराठवाड्यात पंचेचाळीस हजार चारशे एकतीस कुनवी नोंदी सापडलेल्या या कुणबी नोंदीच्या आधारे एक लाख चाळीस हजार कुनवी प्रमाणपत्रांचं वाटपही आणि तुम्ही जर सगळ्या सोय्याचा आग्रह करता का ते नको म्हणतो आणि ते छगन भुजबळ म्हणतो साडेचारशे जातीचा मी काम करतो बर साडेचारशे जातीचा करी ना जाती वादायच ना तरी बाकीच्या स्वाड्या ना बाकीच्या स्वाड्या ना साडेचारशे गोड लागा त्यात मराठीने काय केलं भाऊ तो तो धनगर बांधवात मराठ्यात वाद लावायला लागला एक घेऊन टाका ना मराठीची काय देश आहे तुम्हाला एवढा भाऊ हेमंता ये ना येऊ द्या ना अरे उलट तो मोठं करायला पाहिजे छगन भुजबळ ना येऊ द्या मराठी सुद्धा सुद्धा नेता झाला असतो तू ते नाही केलं आणि मला जातीवादी म्हणतो जातीवादी नाही आमचं चाललंय बरोबर चाललंय सगळ्याच वेळेची अंमलबजावणी सरकारला करावी लागणार आहे सरकारने नाही केली सरकारला मराठीची नाराजी परवडणार नाही येत्या येवल्या वलेचं ऐकू मराठा ओबीसी वादव संजय राऊत असं म्हणाले की मागासले पण सर्व काढून नये शिवसेनेची भूमिका आमच्या ताटातलं घेतलं हे आमची भूमिका कारण चौऱ्याऐंशी पासून आम्ही येत स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर एकोणीसशे सदुसष्ट ला आणि नव्वद ला यांना आरक्षण दिले आधी कोण आमच्या ताटातला आम्हाला परत द्या हिचकून घेऊन पळले पाच पन्नास जण आले आम्ही एकटंच होतोच बसलेलो जेवण आलं ना आमच्या सगळ्या भाकरी घेऊन पळत इतक्या जणांच्या माग पळताय ना अंधारात घेऊन पळाला अंधारात रात्री दिलेली अंधारात दिसनात कोण कोण कोणकड ती कुपाटी कापाटीत छगन भुजबळने किती विरोध करायचं काम केला किती जाती एकत्र काम करायला केला तरी मराठ्यांना माझी विनंती एकाही जातीच्या अंगावर आपण जायचं नाही हे सगळं छगन भुजबळ करतो एकटा दोषी येतो सगळ्या जाती एकमेकांच्या अंगावर घालणं जातीवाद करणं सभेतून व्यासपीठावून मला खालच्या भाषेत शिव्या द्यायला लावणं वैयक्तिक याच्यात घुसणं हे सगळं करायला लावत ते छगन भुजबळ असं म्हणाले मराठी द्या मात्र स्वतंत्र द्या। द्या, द्या द्या पन्नास टक्क्याच्या स्वतंत्र द्या सत्तावीस टक्के आरक्षणात स्वतंत्र द्या देऊ द्या सकाळी तो आहे ना वन टाळ्या वाजित आहे पन्नास टक्क्याच्या वर काय खोटा ठोकी तो चलो बस धन्यवाद मी म्हणलो ना आम्ही शंभूराजी देसाई साहेब असतील उदय सामंत साहेब असतील हे इमानदारीनं हात घातलाय त्यांनी इमानदारीना न्याय करतील नाही तुम्हाला मला वाटतं दहा बारा दिवसापूर्वी सांगितलं होत खऱ्याला खरं सरकारला म्हणावं लागणार था। सरकारला ठाम व्हावं हो लागणार आहे आता छगन भुजबळ एवढं वातावरण गडूळ केलं राज्यात त्याच्यामुळे आता सरकारला कठोर व्हावं हो लागणार आहे ठाम कि मराठ्यांच्या कुणबी नोंदी आहेत ते रेकॉर्ड आम्ही सगळे तपासणार नोंदी शोधणार नोंदी सापडल्या तर मराठ्यांना आरक्षण त्यातून देणार दुसरं हैदराबादचं गॅजेट तेरा तारखेच्या आताच आम्ही सरकार म्हणून लावणार सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं आम्ही लावणार म्हणजे लावणार कारण तो पुरावा आहे बिना पुराव्याच देणार नाही पण पुरावे असलेलं आरक्षण गॅजेट मराठवाड्याचं आम्ही सगळं लावणार म्हणजे लावणार कारण हे त्यांचा पुरावा आहे किंवा मराठ्यांचा आधार आहे हे कायद्याच्या नियमात निजाम काळातले आम्ही घेणार म्हणजे घेणार आम्ही मराठ्यावर अन्याय करणार नाही हे ठासून सांगितलं कारण तुम्ही काय सरकार खोट देत नाही असं ठासून सांगितलं की दुसऱ्या सकाळी जातीवाद बंद झाला म्हणून ऑटोमॅटिक हे छगन भुजबळ मंत्रीकड रा, मंत्र्यात राहतो इकडं जाती तर राहतो आणि धनगर बांधवांना आमच्या विरोधात उचकून देतो धनगर बांधवाचा आमचा कसलाच वाद नाही कधीच याच्यासाठी धनगर बांधवांनी विनाकारण भांडण उकरून अंगावर घेऊ नये त्यांचं यष्टीतलं आरक्षण त्यांनी मागाव आणि त्यांचे मोठे करावे उगच त्याच ऐकून आमच्या मराठीच्या विरोधात कशामुळे का काय केलेलं तुमचं मराठी म्हणून विरोधात यायला लागला काय झालेलं धनगर बांधवाचा पिढ्याना पार सांगा बरं का बरं द्वेषा तुम्हाला आमचा काय झालेलं पिढ्याना पार आमच्या नोंदी आहात तुम्ही कस काय म्हणता आरक्षण देऊ नका काय द्वेष आहे तुम्हाला आमचा एवढा का आमचे लेकर तुम्हाला उपशी मरा वाटतात मराठ्यांची तुम्हाला धनगर बांधवाला आरक्षण मिळालं आम्ही कधी विरोध केला मराठ्यांनी तुमच्या लेकराला मिळालं आम्ही विरोध नाही केला आमचं तर नोंदी सापडल्या रेकॉर्ड सापडलाय सातबारा सापडलाय मराठी ओबीसी आरक्षणात येत म्हणून तुम्ही म्हणता देऊ नका का धनगर बांधव विनाकारण मराठ्यांच्या विरोधात जातोय काय कारण काय केलेलं आहे धनगर बांधवाचं असं पिढ्यांना पारच सांगा काय अन्याय केलेला आहे तुमच्यावर कशामुळे तुम्ही ते छगन भुजबळचं ऐकून हे काम करताय छगन भुजबळात सुट्टी नाही चलो धन्यवाद काय प्लॅन काय मग हा प्लॅन काय प्लॅन म्हणजे काय त्याला काय भरा दोडत नाही मला त्याला प्लॅन म्हणजे त्याला कळतोय प्लॅन म्हणजे काय मराठ्याशिवाय पत्ता आलत नाही राज्यात <laughs> पत्ता आलच नाही राज्यात मराठी घ्या ना त्यां आणि कोण कोण स्वतःला जातीवादी म्हणत नव्हते भाषणात निवडणूक आल्यावरच मध्ये जात काढली जाती पाडला का नाही बोरखा वगडा हो लावून धरला म्हणून म्या मी चेहरे उघडे पाडतोय मराठ्यांचे असणारे त्यांच्याच पक्षाचे लोक त्यांना म्हणायचे आरक्षणाचं तेवढा आमचा बघा त्या टायमाला म्हणायचे मी नाही जातीवादी माझी जात काढली जाती फक्त निवडणूक आली की असे काही लोक आहेत महाराष्ट्रात नेते आता कसे व्यासपीठावर येऊन बसलीत सगळेचे सगळे आणि आम्ही मागित म्हणून सांगितलं परत परत गाड्या भरू पाठिल्या मराठ्याचे उघडे की नाही डोळे आता त्यांच्या संघ काम करणाऱ्या आपल्या लेकरासाठी माझा आरक्षणाला विरोध नाही म्हणणाऱ्यांनी सरळ येऊन सांगितलंय ज्या मराठ्यांनी मतदान केलं ना त्यांच्यासाठी सांगतोय आम्ही मराठ्याच्या आरक्षणाला विरोध नाही करत इकडे जाहीर येऊन सांगितलं व्यासपीठावर भाषण आहे का जरा आम्ही ओबीसीतून मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही आता तुम्ही मतदान केलेलं काय करायचं तुमच्या जातीला तुमच्या लेकराला देऊ नका म्हणते आणि फक्त आपल्या तोंडवर म्हणायचं आम्ही जातीवादी नाही ठासून मराठे देश भरायला लावणार मी फक्त कट्टरतेने लढा उभा केलाय म्हणून याचे चेहरे खोटे उघडे पडायला लागलेत राज्यातले हे नेत्यांचे आणि हे मराठा समाजासाठी समाधानकारक गोष्ट आहे लक्षात यायला लागले कोण कौन कोण आहे मला सांगा मराठ्यां टोळी कशासाठी मराठ्यांना आरक्षण देऊ नये म्हणून सगळे ओबीसीचे नेते बैठकीला गेलेत का आणि आपल्या घरात जोपाता त्यांचा उद उद करता मतासाठी तोंड घेऊन सांगा आम्हाला निवडून यायचंय मत महत्वाचे मतासाठी जातीचा वाटोळा करता ते मताला नाही मोजित जातीला मुजित येत काल सगळे सगळे गेली इतकं लाचार कशाला बनवता मराठीचे नेते अरे ठरा एक दिवसी नाही मत महत्वाचे जातीला मोठं करायचं तुम्ही जर इतिव्यास पिठावर जाऊ शकतो तर आम्ही मराठ्याच्या जाऊ शकतो हे भाजप शिवसेना राष्ट्रवादीतल्या सगळ्या मराठ्यांसाठी हा संदेश आहे त्यांचा की तुमच्या छाताडावर जाऊ चलून आम्ही बैठकीला जातो कि मराठ्यांच्या नेत्याला मंत्र्याला संदेश येफील नाकार राहू मी फक्त कट्टरतेने लढलोय म्हणून कोणता कोणता नेता भाषणात काय बोलतो आणि वेळ जाती कोण कसा ओढतो हे उघड पाण्याचं काम केलंय हा बाग सरळ सांगतो मी एकटाय समोरून प्रचंड मोठी फौज आहे मला माझ्या कुवते प्रमाण मी लढतोय मराठा समाजाला सांगतो तुमचे सातन पाठबळ ठेवा मी एकटा नसता काय करू शकत नाही नेत्यांनी बी व्हा मी काय वाईट नाही करत आपल्या जातीचे लेकर मोठे व्हावेत कोर मोठे व्हावेत म्हणून लढतोय हे सगळ्यांनी माझ्या विरोधात विरोधात यांनी मोठ बांधली मोठी समाजाने तरी उघड्यावर पडून देऊ नका मी खूप पोटतडकीनं तळतळीन हा लढा लढतोय खूप संकट झेललेत मी मी माझं उद उद नाही सांगत या प्रेसच्या माध्यमातून इमानदारीनं सांगतो मी मराठी समाजाला खूप संकट आम्ही समोरून झेलले सगळे अंगावर घेतले फक्त समाज मोठा व्हावा म्हणून यांचे काय माझं काही शत्रुत्व नव्हतं माझ्या समाजावर खूप अन्याय केला यांनी म्हणून यांना सगळ्यांना मी माझ्या अंगावर आले मला जीवनाचा विरोध केला यांनी खालच्या टोकाचा माझ्यावर आरोप केले खालच्या टोकाच्या मला शिवाय दिल्या त्यांनी खालच्या टोकाच्या कारण कुटुंबापर्यंत कुणी जात नाही शक्यतो ही महाराष्ट्राची रीती वैयक्तिक जीवनात सुद्धा कुणी टोकून नाही बघत तरी हे जाते तरी मी मराठा समाजासाठी मरायला तयारी मी यांना घेत नाही फक्त समाज खंबीर मागव बरा मी यांचं सगळ्याच षडयंत्र मोडतो मी खंबीर यांचे पाठपुरवाय पण तुम्ही मात्र हात जोडून सांगतो तुमच्या राजकारणा पाहिजे मला एकट पडू देऊ नका नसता असा लढा पुन्हा पिढ्यांना पार उभारणार नाही कधीच उभारवू शकत नाही असा लढा इतका कट्टर नसता दहा पाच रुपये दिले तरी माणूस फुटवतो एखादं पद दिलं तरी माणूस फुटतो मी खूप गोष्टीला ठोकर मारलेली आहे मराठ्याला माहिती माझ्या जातीची शान वाढाव म्हणून मी यांना सगळ्याला ठोकर मारलेली माझ्या जातीची इज्जत वाढाव माझ्या गोर गरीबाला किंमत यावा माझ्या मराठ्याला त्रास होऊ नये म्हणून मी खूप वादळ झेललेत खूप संकट मोट मोठमोठ्यात पेललेत मी समाजाला नाही सांगितलं मी झुंजतोय तरी पण सगळेजण सपोर्टला उभे राहत जात आता यांनी खेंडीत पकडली अडचणीत आणली मराठ्यांच्या सगळ्या नेत्याला मराठा समाजाला सुद्धा सांगतोय बेसावधरा राहू नका सगळे सावध राह का कालचं प्रचंड मोठं उदाहरण आहे की सगळ्या मंत्र्याची विरोधी पक्षाची सुद्धा असणारी ओबीसी सुद्धा एकत्र झाले असं शिष्टमंडळ नसत हे भारत देशातलं स्वातंत्र्यापासूनच पहिलं शिष्टमंडळ असं आहे की हे ठरून गेले आंदोलन बसवायचं आणि तिकडचं काम आम्ही सांभाळायचं पोलीस फोर्स पाठवायचा अधिकारी पाठवायचे ही कोणती रीती हो आमच्याकडे तहसीलदार आले की तुमच्याकडे आला पाहिजे आमच्याकडे चार मंत्री आले तुमच्याकडे पाठवा आमच्याकडे दहा मंत्री आले आमच्याकडे पाठवा आमच्याकडे मुख्यमंत्री आले लगेच आमच्याकडे पाठवा त्यां टाकलं आम्हाला टाका असं नसतं आंदोलन हे छगन भुजबळ करून आणतो आंदोलन करते नाही ही रिस मराठ्यांच्या विरोधात खुन्नस छगन भुजबळ खुनतोय मराठ्यांचे नेते हो आणि मराठ्यांना सांगतो छगन भुजबळ लागला खुन्नस त्याच्याकडे इतके गेले तर आम्ही तो तितके पाठिंबत नसता सरकारवर मुख्यमंत्रीवर देवेंद्र फडणवीसवर आम्ही दबाव आणू देवेंद्र फडणवीस आणि शिंदे साहेबांवरती दबाव आणलाय मंत्री पाठायसाठी तेव्हा अंतराल बसला तर तुम्ही त्याच्या पुढे डांबरीवर बसा भाऊ द्या दंगल हे सांगतोय छगन भुजबळ लोकांना पण धनगर बांधवाच्या ऐकून राज्याची वाट लावणार छगन भुजबळ तेव्हा संपला की ती जाती संपितो अस आहे की तुम्हाला पण शिष्टमंडळ पाठवायची वेळ आले की त्यावेळेस तुमच्या आजूबाजूचे सहकारी पाठवले काल ते शिष्टमंडळ कोण असावं

हे रोजच तिथं असतात विमानाने हिंट हॅलिकॉप्टरांनी हिट हे न हे गोरगरिबांसाठीच मंत्रालय असतंय गोरगरिबांना त्यांच्याशी सन्मान व्हावं एकमेकांचा म्हणून असतं हे तिथंच असते तरी हवं शे बाबा हवं शे तरी मी आम्हीच जावा शिष्टमंडळ म्हणून आम्ही यांना दोष देत नाही तो फक्त कोणीकडचे कोणी उघडू नका आम्ही यांना दोष देत नाही देणार नाहीत आयुष्यात नाही देणार त्यांना पुढून किती वार करू द्या आणि केलेले त्यांनी भाषण काढून बघा खालच्या पातळीवर त्यांनी केलेले आम्ही त्यांना विरोधक मानलेला नाही त्यामुळे पुढे मानणार नाही त्याला सुट्टी नाही नेते सगळ्या एकत्र झाले बैठकीला उपस्थित मराठा खूप मोठ्या प्रमाणात नेते आहेत कार्यकर्ते आहेत आमदार आहेत खासदार Mm. तुम्ही प्लॅनिंग करण्यामध्ये जबरदस्त हातून पडण्याचे काळात जे काही तीन चार आमदार प्लॅनिंग केलं होतं दोन आमदार त्यावरून सांगितले आमदारांचे असे काही प्लॅनिंग सांगाल का या पद्धतीने अशा पद्धतीने तुम्ही म्हणून तुम्ही तुमचे व्यवहार आणि व्यवस्था करा त्या पद्धतीने त्या सगळ्या विरोधी सगळ्या मिळून पुढे जा तुम्ही विरोध करा किंवा मराठा आरक्षण देण्यासाठी अशा अशा पद्धतीने काम करा असं काही प्लॅनिंग द्याल का त्यांनी साहेबांनी सांगितलं ते थोडं राहिलं ते किती गेले तर ते दुःख नाही दुःख हे समाजासमोर मेसेज गेला की हे आंदोलन छगन भुजबळ नच बसवलेले छगन भुजबळच्या पाठीशी आणि सगळे पक्षातले काही नेते पण आहेत सत्ताधाऱ्यातले पण ही मेसेज गेला आणि त्याचा एक फायदा झाला की माझा समाज आणखी जागृत झाला जर हे ओबीसीचे हो नेते जात असतील तर आपण सुद्धा आता गावखेड्यातून एक झाला पाहिजे राहिला यांचा प्रश्न तेरा तारखेच्या नंतर मी सांगितलेलं निवेदन आणि निर्णय आम्ही केलेले आडाखे आम्ही बांधलेले हे बघून सरकार तोंडात बोट घातलं पाहिजे आवाक झाला पाहिजे आवाक फक्त यांनी सरकारनं आम्हाला धोका द्यावा सरकार, सरकार आवाक झालं पाहिजे पोरांनी बांधणी केली किती टेन्शन धन्यवाद <laughs> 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 <laughs>

Gracias.